माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये राज्यातल्या अनेक भागातून आलेल्या दिंड्या आणि दिंड्यांमधून हजारो वारकरी सहभागी होतात. एवढ्या सगळ्यांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था कशी होते याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. याबाबत दिंडी प्रमुखांकडून माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंदमध्ये आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आता लोणंदच्या मुक्कामी आहे. आपण ज्यावेळेला नेहमी आपल्या सगळ्या फोटोजमधून किंवा दृश्यांमधून बघतो की पालख्यांसोबत हजारो वारकरी चालत असतात. आळंदी ते पंढरपूर हा प्रवास जवळजवळ 18 ते 20 दिवसांचा आहे आणि एवढ्या 20 दिवसांमध्ये ही सगळी मंडळी राहत कुठे असतील, खात कसे असतील, काय करत असतील, असे सगळे प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतात. मात्र आपल्याला नेमकं कळत नाही अनेक वेळेला की ही जी सगळी सोयी सुविधा असतात या सोयी सुविधा कशा पद्धतीने केल्या जातात. मी आता लोणंदमधल्या पालखी तळावर आहे आणि पालखी तळावरती तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की तंबूंची व्यवस्था केलेली आहे. आता ह्या ज्या पालख्या आहेत किंवा या दिंड्या ज्या आहेत, या दिंड्या मधून चालणारे जे वारकरी आहेत हे या तंबूंमध्ये वास्तव्य करतात. त्यांची सगळ्यांची जी राहण्याची सोय आहे ही या तंबूंमध्ये केलेली असते. त्याचबरोबर त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा दिंडीचे जे मालक आहेत ते मालक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करत असतात. दिंडी बरोबर सोबत चालणारे जर ट्रक तुम्ही जर पाहिले तर त्या ट्रकच्या माध्यमातून देखील आपल्याला लक्षात येतं की कशा पद्धतीनं ही सगळी रचना असते. या ट्रक्समधून हे जे सगळं सामान आहे हे सामान भरलं जातं आणि ज्या स्थळावर पालखीचा मुक्काम असेल त्या मुक्काम स्थळापर्यंत ही पालखी किंवा हे ट्रक जे आहेत ते नेले जातात. आता माझ्यासोबत एक दिंडी आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. Jai Hari Vitthal. आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात आणि आपल्या दिंडीचं नाव काय?
माझं नाव काळूराम महाराज घेनंद, मरकळ, तालुका खेड, जिल्हा Pune.
मुख्य गोष्ट असते ती खाण्यापिण्याची. सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, या ज्या सगळ्या रचना आहेत त्या कशा पद्धतीने?
त्यासाठी एक स्वयंपाकाची गाडी आहे, एक तंबू रावट्या त्यांची एक गाडी आहे, पाण्याचे 2 टँकर आहेत आणि त्या रावट्या किंवा त्या गाडीमध्ये आचार्यांची सोय आहे. 4-6 आचार्य असतात, ती स्वयंपाकाची व्यवस्था करतात आणि ती गडी लोक असतात 10 जण ग्रुप, ते रावट्या ठोकतात, तिचे आणि सगळी सोय राहते आमची.
पण आता आपण जे बघतोय ते हजारोंनी माणसं आत्ता आहेत, वारकरी आत्ता हजारोंनी आहेत, तर या गाड्या पुढच्या स्थळापर्यंत पोहोचायला त्या वेळेत पोहोचतात का आणि वेळेत तुम्हाला सगळ्यांना जेवण नाश्ता मिळतो का?
हो, वेळेत सगळं होतंय सर. तंबू आले की लगेच संध्याकाळी चहा, आणि जी संध्याकाळचं जेवण आणि सकाळी मग पहाटे 3 वाजता उठून गाड्या पुढे जातात पुढल्या मुक्कामाला किंवा न्याहारीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी ती सगळी सोय करतात दिंडीवाल्यांची आमची.
बरं, म्हणजे ही रचनाच तुम्हाला पहिल्यापासून आखून दिलेली असते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आपल्यासोबत आता आळंदीमधून आलेली ही दिंडी होती आणि या दिंडीच्या माध्यमातून कशा पद्धतीची या सगळ्याची रचना आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, याचं जे नियोजन आहे हे नियोजन दिंडीच्या माध्यमातून केलं जातं आणि या दिंड्या या सगळ्याची काळजी घेत असतात, तेव्हाच हे वारकरी सुरक्षितपणे किंवा अगदी बिनधास्तपणे या वारीमधून चालत असतात. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदवरून.